तुळजापूर सोलापूर आज आपला पहिला ब्लॉग आहे. तरी आपण आज गाडीवरती प्रवास करणार आहोत. तुम्हाला आज आपण धाराशिव तुळजापूरला, तुळजापूरच्या देवीचं दर्शन प्लस सोलापूरला स्वामींचं दर्शन पूर्ण आपण माहिती तुम्हाला देणार आहोत. तरी आपला हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
विषय काय घडेल ते आज आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू नवनवीन. आणि याच रस्त्याला आपलं हॉटेल भाग्यश्री पण आहे मित्रांनो. आपण जाताना त्या हॉटेलला, हॉटेलच्या मालकाला भेट देऊ. आपण पेट्रोल टाकू, फक्त गरज आहे आपल्याला पेट्रोल टाकायचे सध्या. पेट्रोल भरलेलं आहे आता. सचिन भाई आपली कॅप नीट करत आहेत, काहीतरी विषय झाला यांच्या कॅपचा. चला उशीर विषय महाराष्ट्र भावांनो. तर चला ट्रॅक्टर दाखवा म्हणलं तुम्हाला, मस्त वाजत होतं गाणं. चला झालेलं आहे पेट्रोल टाकून. सिद्धेश्वर वडगाव.
काय गडबड आहे हायवेला, मध्ये शिरतो लगेच. बघा हे हायवे.
बघा, भाग्यश्री हॉटेलमध्ये आलेलो आहोत आपण. हे बघा गर्दी.
आपल्या.
Neon signs light up the night. Hotel Bhagyashree.
Electric hearts in a city so bright. We're chasing dreams through pixel streams, dancing shadows of glowing beams. Let the rhythm take control. Feel the beat, ignite your soul. Colors flash, they paint the air.